बहुजन मुक्ती पार्टी बोंब ठोकून घागरी फोडणार, आजरा नगरपंचायतीच्या विरोधात आंदोलनाचा इशारा. आजरा शहरातील मदरसा कॉलनीतील नगरपंचायतीनं पाणी समस्या गांभीर्याने घेतली नाही आणि त्यामुळे आंदोलनाचा तिसरा टप्पा म्हणून बहुजन मुक्ती पार्टीनं आजरा नगरपंचायतीसमोर बोंब ठोकून घागरी फोडण्याचा इशारा दिला. हा लक्षवेधी आंदोलनाचा इशारा देऊनही याकडे दुर्लक्ष केल्यास उद्भवलेल्या परिस्थितीला पूर्णतः शासन प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही दिला आणि कॉलनीतील पाण्याची समस्या तात्काळ दूर करावी अशी विनंती केली आहे. मदरसा कॉलनीतील नागरिक आजरा नगरपंचायतीला पाणीपट्टी, घरफळा इत्यादी स्वरूपात न चुकता कर भरत असून नगरपंचायतीकडून येथील लोकांना नियमित पाणीपुरवठा होत नाही. खाजगी टँकरनं पाण्याची व्यवस्था करून सोय करून घेत असले तर हे सर्वसामान्य नागरिकांना परवडणार नाही. नागरिकांना सुरळीत पाणीपुरवठा करून नागरिकांची सोय करणं हे नगरपंचायतीचं कर्तव्य असतं. ही गैरसोय दूर करावी आणि पाणीपुरवठा सुरळीत करावा या संदर्भात वेळोवेळी निवेदन दिली आणि धरणे आंदोलनही केलं, तरीही अद्याप या समस्येकडे आजरा नगरपंचायतीचं दुर्लक्ष आहे. आजरा नगरपंचायत प्रशासन गांधारीच्या भूमिकेचं असून या भूमिकेचा तीव्र निषेध सुद्धा करण्यात आला होता. त्यावेळी सात फेब्रुवारीपर्यंत नवीन पाईपलाईन सुरू करून पाणीपुरवठा सुरळीत होईल असं आश्वासन देत तात्पुरतं टँकरनं पाणीपुरवठा करण्यात येईल असं लेखी आश्वासन नगरपंचायतीनं दिलं होतं. मात्र आश्वासनाची पूर्तता व कारवाई झालीच नाही. आता आंदोलनाचा हा लक्षवेधी टप्पा आहे. आता बोंब ठोकणार आणि घागरी फोडणार असा इशारा दिला. या निवेदनावर किरण केके, जुल्फिकार शेख, राहुल मोरे, सुरेश देवेकर, डॉक्टर उल्हास त्रिरत्ने, बाळू कांबळे, अमित सुळेकर, सलील महागोंड आदींच्या सह्या आहेत. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.